अपघातग्रस्तांसाठी तात्काळ धावून आले आमदार सुधीर मुनगंटीवार. माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी पुन्हा एकदा संवेदनशीलतेची प्रचिती दिली. एका कार्यक्रमासाठी जात असताना त्यांना अपघात झालेला दिसला. त्यांनी आपला ताफा थांबवून जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली. त्यानंतरच ते पुढच्या प्रवासाला निघाले. नागपूर येथे आयोजित कार्यक्रमासाठी जात असताना भद्रावती येथे एका अज्ञात चारचाकी वाहनाने दुचाकीला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन्ही व्यक्ती बल्लारपूर येथील प्रदीप डोके आणि घनश्याम मेश्राम राहणार विसापूर जखमी झाले. त्याचवेळी नेमके त्या मार्गावरून आमदार सुधीर मुनगंटीवार यांचा ताफा जात होता. अपघातग्रस्तांची अवस्था पाहताच आमदार मुनगंटीवार यांनी आपला ताफा तात्काळ थांबवला व स्वतः पुढाकार घेऊन जखमींना प्राथमिक उपचार मिळवून देत जवळच्या रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली.